आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत निवडणुकाच्या अनुषंगाने सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत नाकाबंदी करून संशयित वाहने चेक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य showroom S R Footwears. Campus, Red Chief, Woodland, Paragon, Sparx, Nike, Puma, V K C Pride, Velcro, Indus, Lancer, Lakhani आदी ओरिजिनल ब्रँड्सचा विविध व्हरायटीच्या हजारो स्टॉक उपलब्ध. आजच भेट द्या S R footwears, I C I C I बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंचेचाळीस पंचेचाळीस चौऱ्याऐंशी.
त्या अनुषंगाने दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, पोलीस उपनिरीक्षक कवितकर, P S I Bharat Bhosale, P S I Munde, हवालदार ताजोद्दीन मुजावर, विनायक नलावडे, तात्या गायकवाड, मंगेश रोकडे, पोलीस कॉन्स्टेबल विजयकुमार आवटी, विक्रम वडनेव, पोलीस हवालदार सुजित उबाळे आदींनी पंढरपूर तालुक्यातील खर्डी येथील चौकात नाकाबंदी केली असताना सांगोला रोडच्या दिशेने पारगावकडून येणाऱ्या दोन संशयित गाड्या आढळून आल्या. अशोक लेलँड व दुसरी एस एक्स कार संशयितरित्या नाकाबंदी ठिकाणापासून काही अंतरावर बराच वेळ थांबून राहिल्यामुळे पोलिसांना त्या दोन्ही गाड्यांच्या जवळ जाऊन पाहणी केली असता त्यातून दोघे जण पळून गेले व एका व्यक्तीला ताब्यात घेतले असता त्याच्याकडे विचारपूस केली तेव्हा पप्पू बनसुडे राहणार सांगोला, विकास तुकाराम होनमाने राहणार जुनोनी तालुका सांगोला अशी त्यांची नावे निष्पन्न झाली. त्यानंतर सदर वाहन चालकाकडे विचारपूस केली असता त्याने अशोक लेलँड व कारमध्ये किराणा माल असल्याचे सांगितल्यानंतर कारची आणि अशोक लेलँडची संपूर्ण तपासणी केली असता कारला बोगस नंबर प्लेट आढळून आली. यानंतर पोलिसांनी अशोक लेलँडमधील मागील बाजूची तपासणी केली असता सोळा हजार रुपये किमतीचे ऑड्रियल व्हिस्की नावाच्या दारूचे एकूण एकशे पन्नास बॉक्स व अशोक लेलँड कार असा एकूण सोळा लाख सोळा हजार रुपयांचा मुद्देमाल पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून तीन आरोपी विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.